G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
विविध पक्ष संघटनेच्या वतीनं उमरगा शहरात पत्रकारांचा सत्कार. उमरगा शहरातील शासकीय विश्रामगृहात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सोमवार दिनांक 6 रोजी पत्रकार बांधवांच्या वतीनं दर्पण दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार मारुती कदम होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार गो. ल. कांबळे, सचिन बिद्री, मेहबूब पठाण यांची उपस्थिती होती. तर पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश काळे, उपाध्यक्ष अमोल पाटील, सचिव समीर सुतके, कोषाध्यक्ष नारायण गोस्वामी आदींची उपस्थिती होती. यावेळी श्री बिद्री म्हणाले की गतिमान काळात नवतंत्रज्ञान अवगत करून बदलांशी जुळवून घेणं आवश्यक झालंय. सामाजिक बांधिलकी जपत पत्रकार विविध प्रश्नांना न्याय देतात, पण त्यांना समाजातूनही एकमुखी पाठिंबा असायला हवा. श्री कदम म्हणाले की ग्रामीण भागात पत्रकारिता करणं अवघड झालंय. आता तर आधुनिक तंत्रज्ञानाशी जुळवून घेणं काळाची गरज आहे. उमरगा तालुक्यातील पत्रकार नेहमीच सामाजिक न्यायाची भूमिका घेत आलेत. यापुढेही पत्रकारांनी सकारात्मक व रचनात्मक कार्य करावं. यावेळी अमोल पाटील यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केलं. नारायण गोस्वामी यांनी आभार मानले. यावेळी प्रदीप भोसले, विकास गायकवाड, प्राध्यापक युसुफ मुल्ला, बालाजी माणिकवार, विश्वास सोनकांबळे, लक्ष्मण पवार, माधव सूर्यवंशी, रोहित गुरव, नंदकुमार जाधव, अमोल गायकवाड, दत्ता नांगरे, तानाजी घोडके, असलम शेडमवाले, नसरुद्दीन फकीर, सूरज आबासने, विशाल देशमुख, उमेश सुरवसे, मल्लीनाथ सुपतगावे, श्री सोनकांबळे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भाऊसाहेब बिराजदार कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा युवक सरचिटणीस शमशोद्दीन जमादार, धाराशिव तालुका अध्यक्ष बालाजी शिंदे, उमरगा शहर अध्यक्ष शंतनू सगर, उमरगा युवक शहर अध्यक्ष सुनील दळगडे यांची यावेळी उपस्थिती होती. प्राध्यापक बिराजदार यांनी सामाजिक भान ठेवून उमरगा तालुक्यातील पत्रकारांनी आपलं कार्य सुरू ठेवल्याचं सांगून राष्ट्रीय महामार्गाच्या निकृष्ट आणि अनागोंदी कारभारावर आम्ही केलेल्या आंदोलनाची दखल पत्रकारांनी घेतल्याचं सांगितलंय. बदलत्या स्थितीत पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असून यासाठी सदैव कार्य करण्याचं आवाहन प्राध्यापक बिराजदार यांनी सांगितले. अमोल पाटील यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. शिवसेनेचे उपनेते माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या वतीनं संपर्क कार्यालयात युवती सेनेच्या विभागीय निरीक्षक आकांक्षा चौगुले यांच्या हस्ते सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
यावेळी चौगुले यांनी पत्रकारांच्या कार्याचं कौतुक केलं. ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या वतीनं अध्यक्ष सत्यनारायण जाधव, ॲडव्होकेट ख्वाजा शेख, करीमभाई शेख, प्रदीप चौधरी यांनी सर्व पत्रकारांचा भेटवस्तू देऊन सन्मान केला. पत्रकार अविनाश काळे अध्यक्षस्थानी होते. पत्रकार नारायण गोस्वामी, सचिन बिद्री, ॲडव्होकेट अर्चना जाधव, निर्मला देशमुख, ज्योती माने, शबाना शेख, किशोर बसगुडे यांच्यासह सर्व पत्रकार उपस्थित होते. GTV तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.